आता लावायचा, आता लावायचं.
आता लावायचं.
हम्म, हम्म.
आता बटाट लावायची, ह्याला संध्याकाळी पाणी पाजायचं आहे एवढंच.
हम्म, हम्म. ही तर उगली. ही काय म्हणते, त्याचं नाव काय?
मेथी.
मेथी. तर कोथिंबीर थोडी थोडी उगवायला लागल्या.
लागल्या उभार आता. उद्या पाणी पाजलं म्हणजे मग परवा दिवशी दिसेल चांगलं. लागल्या उगवायला.
मला माहित नव्हतं कोथिंबीर पहिले 2 फुटाची येते, परत दुसरं मोठ तसं येते.
हा.
अशी काय येते?
ती दोन डाळी असते, ती डाळीत ना बी बाहेर असं दोन पानं निघते.
हम्म, हम्म. आणि त्याच्या बाद दुसरी आणि त्याच्या बाद कोथिंबीर कशी बनणार इकते ती माणसं ती वाली?
ती येते की. परत मोठं मोठं झालं की परत असं पानं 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 त्याला येते. ती एक मध्ये सरकाळी असते.
म्हणजे काय गवात एवढं असलं वालं ना, असं ती येते एवढं असं असलं गवात टाईप.
अशी एक मध्ये काडी असते आणि त्याला साईडनं फांद्या फुटते त्या.
हम्म.
अशी येते. आता ही बटाटो लागण करायची.
चप्पल काढून जायची.
हा, चप्पल घालून नाही. ही बटाटूची फोड घ्यायची, ही अशी भुंड्यात पुरायची अशी, आणि ही बी घ्यायची, ही हाताच्या अंतरावर पुरायची, म्हणजे त्याला बटाटो येते ती त्याच्यात.
आपल्या रानातले दगड म्हणून नीट बटा घुटीतल्या रानात बघा की किती छान आलू येते ते. कसे येते ते आई, दाखवा की.
हा, लय मोठं मोठं आलू येते आता.
किती किती मोठं येते ते.
असं असं मोठा येते.
असं असं मतलब इतका एवढा एवढा मोठं येते ते.
पेरू एवढा मोठा एक एक आलू असतो, पेरू एवढा.
पेरूपेक्षा मोठं येते ते, पप्पा म्हणलं.
मोठं येते. होय.
कांदा तर कसं येते तुम्हाला माहितच नाही.
कांदा पण तसंच मोठं, बचकत मात नाही एवढा मोठा कांदा.
लय मोठं कांदा. इथलं कांदा कांदा तर त्या कांद्याच्या मोहरा बच्चा येते बच्चा. इथं लावते ते कांदा. असंच लावणार आणि राहिलेल्या जागेत एवढं इथं असं सोडलंय तुम्ही एवढं ती का?
हं. कुठलं त्याच्यात बी लावायचंय. लावत लावत जाते दोन बुंद्यावर.
हम्म.
इकडं इकडं एवढ्या अंतरावर लावायचं.
मी पण ट्राय करतो एकदा.
हम्म.
इथं लावलंय, आता इथं लावायचं.
घरचं आलूची वेगळीच बात आहे. छान लाग.
सगळं आलं पाहिजे करायला. कसं आलू येते, कसं काय येतंय भाजीपाला, सगळ्याचा अनुभव असायला पाहिजे. ते आपणे आप आता उगवून येतंय पण. हे बघ, एक हाताच्या अंतरावर असं लावायचं, लय जवळ जवळ लावायचं नाही त्याला. असं पुन्हा त्याला ही करायला पसरायला जागा पाहिजे. त्याचं झाड एवढं उंच येतं, असं हातभर असं उंच येतं, त्याला फुलं लागते ती परत. म्हणून हे एवढ्या अंतरावर लावायचं.
हां.
हे बघ, अशी बटाटू लागवड करायची.
आय्या, तुम्हाला मित्रांना काय म्हणायचं तर नाही का?
हो. मित्रांनो, बटाट्याची लागण कशी करायची ती तुम्हाला दाखवते. घ्या आता.